माथेरान अमृतवृक्ष आपल्या दारी या अंतर्गत कोकणवासीय समाजाच्या वतीने वृक्षारोपण. कोकणवासीय समाज संस्थेच्या वतीने दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस माथेरान येथील उंच भाग ऐतिहासिक ठिकाण रब्बी गार्डन बँडस्टँड परिसरात वृक्षारोपण करताना कोकणवासीय महिला समाज अध्यक्षा सारिका पाटील व अध्यक्ष चंद्रकांत सुतार, ज्येष्ठ महिला पुरुष समाज बांधवांच्या प्रमुख नियोजनातून लागवड करण्यात आलेली झाडे फक्त वृक्षारोपणच नव्हे तर त्यांचे संगोपन करीत झाडे लावा झाडे वाढवा या उद्देशाने लागवड करण्यात आलेले वृक्ष समाजाने दत्तक म्हणूनच सर्व झाडांची निगा ठेवणार आहे. त्यामुळे अनवधाने चुकून निसर्गाशी झालेल्या चुकीबाबत पश्चाताप होत असताना वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील ओवी मानवाला निसर्गाविषयी आजही जाणीव होत आहे. म्हणूनच वृक्षारोपण मोहीम राबवत असताना पावसाची दमदार हजेरी लावली होती. अति मुसळधार पावसात समाजातील पुरुष महिला कार्यकर्त्यांनी नागरिकांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. महाराष्ट्र शासन वन विभाग वन महोत्सव अमृतवृक्ष आपल्या दारी या अंतर्गत कार्यक्रमात माथेरानमध्ये वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी माननीय उमेशजी जंगम, सचिव राजकुमार आडेसाहेब तसेच संयुक्त वन समिती अध्यक्ष योगेश जाधव तसेच माथेरान मुख्य अधिकारी राहुल इंगळे साहेब, प्रवीण सुर्वे यांच्या सहकार्यामुळे मोफत झाडे व कर्मचारी वर्ग उपलब्ध झाले. आजच्या कोकणवासीय समाज संस्थेच्या वतीने वृक्षारोपण कार्यक्रमास ज्येष्ठ सदस्य भालचंद्र सावंत, विजय सनगरे, दत्ता सनगरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करीत पंचेचाळीस ते पन्नास झाडांची लागवड करण्यात आली असून कोकणवासीय समाजाच्या वतीने उपक्रम राबविण्यात आला. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.